आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, मला वाटतं की सहा महिने सहा महिने निवडणुकीच्या अगोदर पासून या रुग्णवाहिका यांचं उद्घाटन हे तुमच्या हस्तेच करावं असा आग्रह धरणारे भारतीय जनता पार्टीवरती आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार असे आदरणीय विशाल परब आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब या सर्वांचं भारतीय जनता पार्टीचा एक सेवाभावी वृत्तीने काम करणारा असा कार्यकर्ता म्हणून आणि त्या पावलावरती त्याच पद्धतीने या शहराने, या शहरातील या तरुणाने जे पाऊल उचललं त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक सेवा सेवाभावी उपक्रम आपण आपल्या आयुष्यामध्ये सुरू करावा असा वारंवार आग्रह ठेवला. आज या जिल्ह्यामध्ये रुग्णवाहिकांच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने विशाल परब आणि त्यांच्या सर्व टीमने सहा रुग्णवाहिका आणि त्यांचा खऱ्या अर्थाने लोकार्पण सोहळा केल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. या शहराला, या सावंतवाडी आणि त्याचबरोबर सिंधुदुर्गामध्ये आरोग्याची सेवा ही बळकट झाली पाहिजे, यासाठी काय काय करता येऊ शकतं आणि म्हणून शासकीय मेडिकल कॉलेजेस असतील, या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टरांचे अभाव असेल, या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाच्या दिशेने नेण्याच्या दृष्टिकोनातून पालकमंत्री झाल्यानंतर दहा ते बारा पी एच सी सेंटर्स यामध्ये टेलिमेडिसिनच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली आहे. जवळजवळ पस्तीस हजारापेक्षा जास्त रुग्ण या ठिकाणी याची ओपीडी झाली आहे. महिन्याला जवळजवळ तीस लाखाच्या जवळपास जनरिक मेडिसिन या संपूर्ण व्यवस्थेतून सामान्य रुग्णांना मिळत आहे. आज विशाल परब आणि त्यांच्या पूर्ण टीमने त्याच्यामध्ये पुढे पाऊल टाकलंय. या रुग्णवाहिका या खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग वासियांसाठी सर्वात मोठी आरोग्याच्या सेवेमधली, रुग्णसेवेमधलं सर्वात मोठं पाऊल असेल असं मला वाटतं. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण माझ्या अभिष्ट चिंतन जे केलं त्याबद्दल सुद्धा सर्व माता भगिनींचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वाचं सरकार हे माता भगिनींना मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण असेल या माध्यमातून योगदान देण्याचं काम करताय. याचबरोबर प्रत्येक गृहिणीला आवश्यक असणारं अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून त्यांना गॅस वितरणाची व्यवस्था करताय. त्यामुळे हे सरकार हे सामान्य माणसांचं सरकार आहे आणि या सामान्य माणसांच्या सरकारला आपण सर्वांनी असेच आशीर्वाद द्यावे एवढीच विनंती करतो.